नमस्कार. नॅशनल पोस्टल वीकच्या निमित्ताने सोलापूर हेड पोस्ट ऑफिस आणि सोलापूर अ, डाक विभाग यांच्या वतीने आणि रोटरी क्लबच्या संयुक्त विद्यमाने आज अ, सोलापूर हेड पोस्ट ऑफिसमध्ये अ, नॅशनल पोस्टल वीकचं सेलिब्रेशन करण्यासाठी कार्यक्रम घेण्यात आला. मी सर्वांना अ, सोलापूरवासियांना आवाहन करतो की सोलापूर हेड पोस्ट ऑफिस जे आहे तर ते तुमच्या सेवेमध्ये सदैव हजर आहे. आता जे आमचे एस एल एन राव सर यांनी तुम्हाला जे सांगितलं की ऍडव्हान्स्ड पोस्टल टेक्नॉलॉजी दोन पॉईंट शून्य यामध्ये अशी सुविधा आहे की तुम्ही अ, जे आर्टिकल बुकिंग जे आहे, स्पीड पोस्ट असेल किंवा याला पार्सल असेल, तर ते तुम्ही घरी बसून करू शकतात. आणि ते बुक केल्यानंतर अ, तुम्हाला ऑप्शन्स आहेत. एक, तुम्ही स्वतः या ठिकाणी सोडू शकतात किंवा पोस्टमनला तुमच्या प्रिमायसेसमध्ये किंवा तुमच्या घरी बोलावून आणि त्याची वितरण अ, देऊ शकतात. आणि मग ते पिक केल्यानंतर पोस्ट ऑफिसमध्ये, हेड पोस्ट ऑफिसमध्ये ते बुकिंग होईल. मग ते कोणतंही आर्टिकल असेल, तुमचं नॅशनल असेल किंवा इंटरनॅशनल पार्सल असेल. तसेच आता दिवाळी येते आहे, तर मी सगळ्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की जे तुमचे आप्त स्वकीय विदेशामध्ये राहतात, तर त्यांना जर तुम्हाला घरगुती फराळ द्यायचं असेल तर तुम्ही ते पोस्टाच्या माध्यमातून कोणत्याही देशामध्ये पाठवू शकतात आणि ते अगदी किफायतशीर दरामध्ये. आमच्याकडे पार्सलच्या पॅकिंगची सुविधा आहे. तुम्ही तुमच्या वस्तू घेऊन या, पोस्टात या आणि या ठिकाणी तुम्ही ते विदेशामध्ये पाठवण्याची सर्व व्यवस्था आम्ही करू. धन्यवाद. जय हिंद.
मी अमित कामतकर, अध्यक्ष, rotary club of Solapur metro. जागतिक पोस्ट दिनानिमित्त आज आम्ही पोस्टासोबत, भारतीय पोस्टसोबत अ, जागतिक पोस्ट दिन साजरा केला. हा पोस्ट दिन साजरा करताना सगळ्यात महत्वाची भूमिका जी होती ती कृतज्ञतेची भूमिका होती, की ज्याच्यामध्ये पोस्टमन आणि पोस्टल कर्मचारी जे सर्व आहेत यांना यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे क्लब मेंबर्स आम्ही सर्व एकत्र आलो आणि पोस्टाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला ही परवानगी दिली आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीपणे पार पडला. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
Postal Department is celebrating National Postal Week. By every National Postal Week, department trying to upgrade. During this year, we have migrated to A P T two point zero, Advanced Postal Technology two point zero. In that, one f- new feature is there, that according that customer can book the articles through home, through customer self-service portal. I request you the all the customers utilize the this opportunity and you can opt whether you can drop here, you can pick a uh, article can be pick up from through postman.
Latest update, superfast बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.